चांधई येथील उल्हास नदीवर रेलिंगचे काम करण्यात आले नव्हते, त्यामुळे अपघाताची शक्यता निर्माण झाली होती. परंतु Karjat Live या वृत्तवाहिनीमध्ये बातमी प्रसिद्ध होताच सार्वजनिक बांधकाम विभाग खडबडून जागं झालं असून मंगळवार 30 तारखेला लगेचच कामाला सुरुवात करण्यात आली. उल्हास नदीवर नव्याने बांधण्यात आलेल्या पुलाला संरक्षक कठडे नव्हते, त्यामुळे ग्रामस्थांमधून काळजी व्यक्त केली जात होती. अपघात झाल्यास संबंधित वाहन 30 फूट पुलाखाली जाण्याची दाट शक्यता होती. यावर Karjat Live या वृत्तवाहिनीमध्ये बातमी प्रसिद्ध होताच सार्वजनिक बांधकाम विभागाने तत्काळ कामाला सुरुवात केली व दोन्ही बाजूस संरक्षक लोखंडी रेलिंग टाकण्याचे काम सुरू केले. सार्वजनिक बांधकाम विभागाने या कामासाठी तत्परता दाखवली म्हणून ग्रामस्थांमध्ये संतोष असून या कामासाठी बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांचे गावकऱ्यांनी आभार मानले असून बातमीसाठी पत्रकार व संपादक यांचेही कौतुक केले. कर्जत लाईव्हसाठी नरेश कोळंबे, कडाव.